नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Kiran Shewale आणि आज तुम्ही पाहत आहात की माझा हा पेरूचा आज आपण बागेचा व्हिडिओ बनवत आहे. कारण जे आपण व्हिडिओ बनतो शेतकरी बंधूंना नवीन नवीन काही माहिती भेटण्यासाठी आपण व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळे आपण आज हा बागेचा व्हिडिओ बनवत आहे. आज ह्या माझ्या बागेला साधारण 7 वर्ष कंप्लीट झाला आहे आणि माझा हा आता 8 वर्षाकडे बाग चालला आहे. तुम्ही बघू शकता की माझ्या बागेला 7 वर्ष कंप्लीट होऊन ही बाग माझी साधारण जे बागेची हाईट साधारण एक 7 ते 8 फुटापर्यंत माझ्या बागेची हाईट गेली आणि 7 ते 8 फूट हाईट गेल्यामुळे आपल्याला जे काय फॉर्म बांधायला लागतो पेरूला, फॉर्म बांधण्यासाठी त्या महिलांचं हात पुरत जे बांधणार असतात त्यांचा हात पुरत नसल्यामुळे आपल्याला हा जी हाड छाटणी करण्याचं आपण केली आहे. तुम्ही बघू शकता आपण हे किती हाड छाटणी केली आहे आणि आपलं झाडाची साधारण 7 ते 8 फूट हाईट झाल्यामुळे आपण त्या झाडाला साधारण जमिनीपासून 4 फूट ठेवलं आणि 4 फूट ठेवल्यानंतर त्याला तुम्ही बघू शकता मी इथं कट मारल्यानंतर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 ब्रँचेस आल्या. म्हणजे जिथून आपण कट मारल्यामुळे तिथं 10 ब्रँचेस आल्या आणि आपल्या झाडाची हाईट बी कमी झाली आणि ज्या ज्या ठिकाणून आपण कट मारला त्या ठिकाणून 10 ब्रँचेस आल्या. म्हणजे आपण जिथं जिथं असं कट मारला त्या त्या ठिकाणी असं 10 ब्रँचेस आल्या. कारण की आपल्याला झाडाची जास्त हाईट होऊ नाही द्यायची, कारण की आपल्याला सहजासहजी त्याला फॉर्म कॅरीबॅग बांधता आलं पाहिजे आणि फॉर्म कॅरीबॅग बांधलं तरच तुम्हाला पेरूचे चांगले पैसे होतात. कारण बिगर फॉर्म कॅरीबॅगचे साधारण त्याला फळमाशी लागायचा प्रॉब्लेम जास्त असतो. त्यामुळं शेतकरी बंधूंना आपल्याला जर फॉर्म कॅरीबॅग बांधली तरच आपल्याला बऱ्यापैकी त्याचं उत्पन्न होतं. आणि तुम्ही बघू शकता की माझ्या बागेची एकदम हाईट साधारण 7 ते 8 फूट होती. मी साधारण सरासरी एक 4 फुटापर्यंत हाला हार्ड छाटणी केली तरी काही प्रॉब्लेम येत नाही आहे. थोडंसं पाण्याचं नियोजन करून आपण कारण की हार्ड छाटणी केलं तरी त्याला फळ येतं. आपण आज बागेला तुम्ही बघू शकता की आपल्या बागेला आज बेसल डोस घालण्याचं काम चालू आहे. प्रत्येक 2 झाडाच्या मध्ये आपण साधारण 1 किलो बेसल डोस घालत आहोत. साधारण 14-35-14 हे साधारण अर्धा किलो घालत आहोत. मायक्रोन्यूटनची कोंबो किटची गोणी जी आहे त्याच्यामध्ये 200 ग्रॅम आपण त्यामध्ये घालत आहोत. आपण त्यात लिंबोळी घालत आहोत आणि हुमिक ॲसिड हे सगळं मिक्स करून प्रति झाड आपण एक साधारण 1 किलोचा बेसल डोस घालत आहोत. साधारण आपले 7 वर्षाची बाग आहे. दोन झाडाच्या मध्ये आपण दोन झाडाच्या मध्ये शेणखत, कोंबडी खत आणि बेसल डोस हे झाडाचं आपलं पूर्ण खताचं व्यवस्थापन असतं. आणि आपल्या बघू शकता तुम्ही आज ही जी बाग आहे हे महाराष्ट्रामध्ये तैवान पिंकची सगळ्यात पहिली बाग आहे. आणि तुम्ही माझे पहिले व्हिडिओ बघितले असेल तरीही आज माझी बाग जैसे ते आहे, कारण की बाग लावणं सोपं आहे, त्याचं मॅनेजमेंट करणं अवघड आहे. तर बागेची लाईफ कशी वाढवणे हे बघणं गरजेचं आहे. कारण ते तुम्ही पाहू शकता की आजकाल काय करतात शेतकरी इनलाईन ड्रिपर टाकतात आणि इनलाईनमुळे काय होतं, प्रत्येक झाडाच्या खोडाला आपलं ड्रिपचे तिथं पाणी पडतं. त्यामुळे शेतकरी म्हणून त्याला ऑनलाईन टाकणं गरजेचं आहे. त्याला तुम्ही बघू शकता हे दोन झाडाच्या मध्ये एकच ड्रीप असणं गरजेचं आहे आणि हे बी साधारण कमीत कमी 4 लिटर ते 8 लिटर असणं गरजेचं आहे. झाडाचं खोड कधीही कोरडं राहिलं पाहिजे, कारण झाडाचं खोड कोरडं राहिलं तर आपल्याला त्याला निमॅटोडचा प्रॉब्लेम येत नाही. आणि झाडाचं लाईफ वाढण्यासाठी आपण त्याला साधारण 4-4 महिन्यातून एकदा तरी विल्लम प्राईम सोडणं गरजेचं आहे. कारण की काय होतं, पेरूला हा निमॅटोडचा सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे झाडांना आपल्याला एक 4 महिन्यातून एक वेळेस तरी विल्लम प्राईम सोडणं गरजेचं आहे. झाडाचं खोडाच्या आसपास जो एरिया आहे हा कधीही कोरडा पाहिजे. दोन झाडाच्या मध्येच तुम्ही शेणखत, कोंबडी खत, वरखत, बाकीच्या बेसोडोस हे दोन झाडाच्या मध्येच आणि त्याच्यावर ड्रीप असणं गरजेचं आहे. आणि आपल्या वर्षातून कमीत कमी एक वेळेस तरी हे जे मधले जे आहे त्याच्यामध्ये आपल्या पूर्ण काकऱ्या घालणं गरजेचं आहे. त्याची सगळी मुळी तोडून घेणं गरजेचं आहे, कारण की मुळी तोडल्यानंतर त्याला नवीन मुळी येते आणि त्याला निमॅटोडचा प्रभाव, जे निमॅटोडग्रस्त असतं ते मुळी तुटल्यामुळे अनेक त्याला नवीन मुळी येते आणि त्यामुळे नवीन बाग आपला एक वर्षाचा आपल्याला भार भेटू शकतो. आणि आपल्याला तुम्ही बघू शकता की बागेची क्वालिटी हे जे आहे जैशी ते म्हणजे साधारण आपलं 7 वर्षाची बाग झाली तरी आपली बाग जैशी ते आहे. त्यामुळे कारण की आज हा जे मातृवृक्ष आहेत हे आपल्याकडं गॅरंटेड असल्यामुळे तर आपल्या बागाची लाईफ वाढली आहे आणि आपलं बागेचं प्रॉपर नियोजन आणि व्यवस्थापन असल्यामुळे ही आपली बाग साधारण 7 वर्ष झाले. ज्या कुणालाही शेतकऱ्यांना आणि नवीन वेगळी जर बाग लावायची असेल तर आपण माझ्याकडे त्याचे खात्रीशीर रोपं बी आहेत आणि तुम्हाला आम्ही शेतकऱ्याला नुसतं रोपच नाही तर लागणारी पूर्ण माहिती मार्गदर्शन सुद्धा आपण शेतकऱ्याला एकदम मोफत देतो. कारण की ज्या पद्धतीने मी जी शेती करतो त्या पद्धतीने अनेक शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे. ज्या कोणाला शेतकऱ्याला अधिक जर पेरूच्या बागेबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तरी माझा मोबाईल नंबर आहे 9096258811. ज्या कोणाला नवीन नवीन फळबाग लावायचे आहे तर माझी स्वतःची जवळजवळ 70 एकर फळबाग आहे, त्याच्यामध्ये माझ्या पेरूचा 15 एकर बाग आहे, त्याच्यामध्ये डाळिंब आहे, सीताफळ आहे, ड्रॅगन आहे. ज्या कोणाला थोडीशी वेगळी शेती करायची त्या शेतकऱ्यांनी समक्ष माझ्या सगळ्या माझ्या माझ्या फॉर्मला येऊन माझ्या पूर्ण बागेला तुम्ही येऊन बाग बघू शकता आणि तुम्हाला त्याच्याबद्दल पूर्ण टॉप ते बॉटमपर्यंत आपण शेतकऱ्याला पूर्ण माहिती मार्गदर्शन करत असतो.
ज्या कुणाला त्याची खात्रीशीर सगळ्या प्रकारचे जर पेरूचं रोप पाहिजे असेल, सीताफळाचं रोप पाहिजे असेल, डाळिंबाचं रोप पाहिजे असेल, ड्रॅगनचं रोप पाहिजे असेल, कुठल्याही फळबागाचं जर रोप पाहिजे असेल तर त्या शेतकऱ्यांनी समक्ष तुम्ही माझ्या फॉर्मवर माझ्या नर्सरीला भेट देऊ शकता आणि तुम्हाला त्याच्याबद्दल एकदम खात्रीशीर रोप, गॅरंटेड माहिती आणि मार्गदर्शन भेटेल. माझा मोबाईल नंबर आहे 9096258811. दुसरा नंबर आहे 8830512424. ज्या कोणाला शेतकऱ्यांना अधिक माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तरी समक्ष मला कॉल करू शकता आणि माहिती विचारू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.